फडणवीस साहेबांना आणि त्याच्या सांगावर बोलणाऱ्या मराठ्यांच्या त्या आमदार असणाऱ्या भंगारावलांना मराठ्यांच्या व्याज्ञा नाही हरामखोर अवलंतींना माझ्या मराठ्यांच्या व्याज्ञा नाही समजायचं जे सरकार तुम्ही सत्तेवर बसवलं तो एकही हरामखोर मंत्री तुमच्या बाजूने बोलत नाहीये तो जोपर्यंत सत्ते तोपर्यंत बोलणार त्याला माझ्या सत्तेतून बाहेर जाव तुझा घेत नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात गेला त्याचा कार्यक्रम खलास झालाच म्हणून समजायचं किती जागीरदाराची त्याची आवडत असू द्या महाराष्ट्रातला मराठे त्याला पाहणार म्हणजे पाहणार मला माहिती देवेंद्र फडणवीसांचा त्रास आहे त्याला मराठ्यांचा खूप वेळ आहे त्याला मराठ्यांच्या जोर सत्ता लागते फक्त मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही

मनोज जरांगे पाटलांना इशारा देणाऱ्या राजेंद्र राऊत यांचा समाचार घेताना मनोज जरांगे म्हणाले की आता एक फडणवीस चा, धमकी देतोय अरे हा राम खोरा तुझा करेक्ट मतदारसंघात येऊन करतो तू याद राख त्यानंतर फडणवीस हा राज्याचा उपमुख्यमंत्री आहे सत्ता त्याच्या हातात आहे त्यामुळे तुझ्याकडे आरक्षण मागतो तू खुर्ची सोड तुझं तोंडसुद्धा बघणार नाही असं म्हणत मनोज जरांगे पाटलांनी चांगला समाचार घेतला माझ्या विरोधात तर रोज एक आमदार उठायला लागला रोज देवेंद्र फडणवीसांनी ट्रॅप दर वेळेस एक बदल तू नांगराला बैल बदलल्यासारखा चार दिवसाला नवीन बैल आणतो पण त्याला शिंगडच नाही तो होंड्याचे मी शिंगाडावले टिकून द्या नांडे फिटेकावर टिकून आहे देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला जाहीरपाला या परळीच्या नगरीतून सांगतो तुम्ही आणखी तरी मराठ्यांना छेडायचा नाच सोडून द्या तुम्ही जर मराठ्यांना छेडायचा नाच सोडला नाही तर तुमच्यामुळे या राज्यात बियाला सुद्धा भाजप राहायचं नाही भाजपाचं नुकसान फक्त तुमच्या एकट्यामुळे होणार तुम्ही मराठ्यांचा द्वेष जोपर्यंत सोडत नाहीत मराठ्यांना जोपर्यंत तुम्ही आरक्षण देत नाहीत तोपर्यंत तो तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही कितीही आमदार उठवले आणि कितीही मंत्री माझ्या अंगावरती घातले तरी मी माग सरकणार नाहीये आणि विरोध करणार घाट काय तुम्ही देवेंद्र फडणवीसला बोलू नका मी का बोलायचं नाही त्याला सत्य तो बसलाय तो जोपर्यंत सत्य दे तोपर्यंत त्यालाच बोलणार त्याला म्हणा सत्तेतून बाहेर जास तुझ्या तोंडावर नाव तुझा घेत नाही <प्राणिण> मानक तो आहे सत्तेच्या राजवादीचा राजा जनता राजाच्या दरबारी जाते जो राज्याचा प्रमुख आहे मागणी त्याला केली जाते विरोधकाला नाही असतेची सगळी चव तुम्ही टाकताय सत्तेचे सगळे पद तुम्ही भोगताय आणि आम्ही आरक्षण मागितलं तर तुम्ही आम्हाला सांगता त्याला मागा कोणती सत्ता चालवता आणि लोकशाही तुम्ही कोणाला शिकवायला लागला कोणत्या संविधानाची शपथ नेमकी तुम्ही घेतली तुम्ही किती दिवस लोकांना वेळेत काढणार आहेत माझी माझ्या मराठ्यांना आज जोडून विनंती आहे मी काही चुकीचं करत असतो मला जाहीर सांगा मी आंदोलनातून बाहेर जायला तयार आहे मी जर काही चुकत करत नाही मी जर माझ्या मराठ्यांना आरक्षण मागतोय तर तुम्ही पक्ष का मोठा मानताय भाजपमधल्या मराठ्यांना आरक्षण लागणार नाहीये का मराठ्यांना आयुष्याचं आरक्षण पाहिजे तुम्ही केले का येत तुम्ही पंधराशे रुपये देताय लाडक्या बहिणीला त्यांनी ती नवीन डाव आणला काही नको मला मी काय ते देवेंद्रपणे जामदार आहे काय पाणी घेऊन बोलाय मी यांना पाणीच पावाच पाणी देणार नवीन योजना आणली मावशो राईट कार्यक्रम केला बघा त्याने लाडकी बन आणली पंधराशे रुपये पुरते पुरते का, का? मग मी त्याला म्हणतो बाबा पंधराशे रुपये देण्याऐवजी आयुष्याच्या सुविधा ते देत नाही त्याने आणले पंधराशे रुपये बरं आता पंधराशे रुपये दिले तर घ्याय आपलेच पैसे त्याने काय अजून घरवावर ऐकलेलं नाही ते आपलेच पैसे काम कामाला ते पुढे दे अरे सरकार तुम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले पण भाच्याच काय भाच्याला आरक्षण पाहिजे ना बर भाच्या लाडक्या बहिणीला दिले भाच्याचं भागलं नाही त्याला आरक्षण पाहिजे आणि दाजीच काय दाजी नेला ना काम करू करू बांधाव त्याच्या मालाला भाव देतो का वा आणि दाजी जरी खानपार रुम घेऊन मामाकडे निघाला मुंबईला तर मग काय करशील आणि मी एक दिवस सगळे दाजी नेणारच आहे तिकडे दांडके घेऊन ते येणार रुम रुग्ण घेऊन तिकडे चालतं चालतं येणार का धनगाराला आरक्षण देतो मला दिलं नाही निवडून आला गादीवर बसला मोकळा झाला नुसता हेलिकॉप्टर हिंडतो मरा खरा आरक्षण देतो म्हणला नाही दे बोलल्यावर तर त्याला असं रागी तू आता मला काय करू राग येऊन काय करू मला कुठं लग्न करायचं असं नाही <laughs> तुला राग ये आणि तिकडे नदीत खगे हान मला काय देणे घे नाही का मी माझ्या जातीशी प्रामाणिक आहे मरेपर्यंत प्रामाणिक राहणारे या मराठ्याशी कधी गद्दारी करणार तुला काय म्हणा त्यांनी नवीन आमदार उठले काल दरेकर मी बोलला काहीतरी त्याला दमय नगत नाही त्याला कवा चेडीना भिडी नाही बिगर चेडीच पडतो हे असले बंगार माया वाट्याला सोडले त्यांनी म्हणा यांना कळानाच बघा यांना कळानाच नदी लागल्यावर काय होणार ते जितके माझ्या विरोधात आमदार उठवायला लागले तितके भाजपचे मराठी बाहेर पडायला लागले गरीब ते म्हणजे ते लढतोय ना याच्या विरोधात हे उतरलेत ना जाऊ तिथे भाजपचं काही देणं गेले नाही आपल्याला डायरेक्ट म्हणाले किती नावं पाहिजेत बस म्हणा देवेंद्र फडणवीसला माझ्या सांगितलं चर्चेला नाव लिहता लिहा चार महिने तो त्याच्यातच जाते नुसते नाव लिहण्यात इतके भाजपचे आले की फडणवीस साहेबांना आणि त्याच्या सांगण्यावरून बोलणाऱ्या मराठ्यांच्या त्या आमदार असणाऱ्या भंगारावला ना मराठ्यांच्या व्याज्ञान आहे काय यांच्या सगळ्याकडे मी टप्प्या टप्प्यानं बघणार आहे यांना यांना सुट्टी सुट्टी नाही नाही कोणालाही कारण मी जर एखादी गोष्ट मनावर घेतली तर मी होते नाही नेतो मधले मध्ये सोडित नाही ज्या ज्या आमदारांनी माझ्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात आले त्यांचा त्यांचा कार्यक्रम होणार म्हणजे होणार मग तो कोणी असू द्या मराठा आरक्षणाच्या विरोधात आला की गेला त्याला सुट्टी नाही माग लोकसभेला पुन्हा एकदा हिसकादा केलाय मराठा आरक्षणाच्या विरोधात गेला त्याचा कार्यक्रम खला झाला म्हणून समजायचं मराठ्यांच्या नादी लागू नका मी पहिल्यापासून सांगतोय गोडीन रा गोडीन राहिला की राजा कवा तुम्हीच मी हमेशा सांगतो माया मराठा संघात गोड येणारायच राजे तुम्हीच पण आडे गेले ही शिपाई सुद्धा नाही कार्यक्रमच संपला पुढच्याही काळात हो येऊ शब्द लक्षात असू द्या नारायणदा मराठ्यांनी जर मनावर घेतला त्याला घराच्या सुद्धा बाहेर पडता येणार नाही पण मी ही बाजू संयमान सांभाळून घेतोय मला माहितीये दे, देवेंद्र फडणवीसांचा ट्रॅफ आहे त्याला मराठ्यांचा खूप द्वेष आहे त्याला मराठ्यांच्या जीवन सत्ता लागते फक्त मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही काय केलं माझ्या मराठ्यांनी जाहीर मैदानात सांगा आणि कोण तुमचा आमदार तुमच्या टोपल्यातल्या भाकरी चोरून खातोय आणि मराठ्यांची इमानदारी राखण्यापेक्षा तुमच्याशी इमान राखतोय की फितुरांची जी कोण असाल त्याला मला तू येऊ फडणवीसांकडून आणि महायुतीकडून लिहून आण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणार आहेत म्हणून जर महाविकास आघाडीनं ना, लिहून नाही दिलं तर महाराष्ट्रात त्यांना मराठे फिरून बी देणार नाहीत एकही सीट त्यांचा निवडून लिहून देणार नाही उलटा प्रवाह पहायच्या कुणाला शिकायला सांगायला मी प्रत्येक आमदार मराठ्यांच्या विरोधात देवेंद्र फडणवीसांचा ऐकून बोलतोय त्याच्या मतदारसंघात जाऊन त्याचा हिशोब त्याच्या दारातच पुरा केला जाईल इकडून तिकडून नाही देवेंद्र फडणवीस यांचा नदी लागून माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरात तुम्ही मारायला निघाला जे सरकार तुम्ही सत्तेवर बसवलं तो एकही हराम खोर मंत्री तुमच्या बाजूने बोलत नाहीये निवडणूक तुम्ही डीजे लावून गुलाब डोक्यावर टाकता तुम्ही निवडून येणार ते हराम कोरा खांद्यावर घेऊन नाचता तुम्ही ते जा तुमच्या लेकराला आरक्षण मिळू देत नाहीत या देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांच्या आमदारा मराठ्यांच्या विरोधात घातले मराठा आरक्षणाच्या विरोधात गेलेला नेता पुन्हा राजकीय सत्तेचा त्याला फायदा घेऊ देणार मराठे नाही मग तो महाराष्ट्रातला कोणी पण असू द्या किती जागीरदाराची त्याची अवलं असू द्या महाराष्ट्रातला मराठे त्याला पाडणार म्हणजे पाडणार पण तुम्ही मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर मला आणि माझ्या समाजाला राजकारणात आल्याशिवाय पर्याय नाही आणि तुमचे एकशे तेरा आमदार घातल्याशिवाय मी सोडणार तुम्ही मला खेटू नका तुम्ही माझ्या मराठा समाजाला तर्फणायला लावू नका माझ्या मराठा समाजाच्या वेदना समजून घ्या माझ्या मराठा समाजाला होणाऱ्या त्रासाची जाणीव ठेवा तुमच्या राजकारणा पाय माझ्या मराठ्यांना त्रास देण्याचा काम नका करू या मंत्र्यांना आणि आमदारांना मराठ्यांच्या वेदनेची किंमत नाही कळणार एका गोरगरीब मराठ्यांच्या घरात जाऊन पसा मानाचा जा विरोध करणार आमदाराला देवेंद्र फडणवीसांनी एकदा तरी माझ्यावर ट्रॅप रचण्यापेक्षा गोरगरी मराठ्यांच्या घरात जाऊन बसा आणि आरक्षण कशाला लागत एकदा गोरगरी मराठ्यांच्या पाठीवर हात फिरून त्याला विचारा मराठ्यांना <गणारेक्षें> आरक्षण कशाला लागत मग तुम्हाला कळल मराठा आरक्षणाच्या <गणारेक्षेंचा> विरोधात बोलणारे त्या आमदार त्या हराखोर आला त्यांना माझ्या मराठ्यांच्या घरना नाही समजायचं एकदा माझ्या <गणारेक्षेंचा> मराठ्यांच्या हृदयाला विचारून बघा तुम्ही अंत अंत पाहू नका मराठ्यांचा अंत सुटला तर तुम्हाला महाराष्ट्रात मराठी पायी ठेवू देणार नाही तुमच्या हातातून संधी गेलेली नाहीये तुम्ही माझ्या नादाला लागू नका नसता राज्यात तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय मी माग सर नाही मी नाही सहन करू शकत माझ्या समाजावर होणार अन्याय या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका